हा व्हिडिओ सुरू झाला आता. हं? आणि इथून फोटो काढायचा, व्हिडिओ सुरू राहते. हा, आणि इथून फोटो सुरू, फोटो काढायचे काय, दोन्ही काम चालू आहे. पकड, असं उभा पाहिजे तरी सगळे दिसले पाहिजे चेहरे गिरे सगळे. आणि सध्या काय, सध्या इथून बंद कर, सध्या इथून कर. अरे अरे आपले उदबत्ती लावली सर, सगळं लावलं, फुलंच अर्पण करत. घ्या सर. घ्या सर, टाका. हे टाका, तुम्ही टाका. अरे टाका, अरे अरे टाका,
या हे वरचे वरचे ना, हा ठीक आहे.
टाका.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय. घ्या बरं सर, टाका. हात पकडा, लावा. लावा.
सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकरांचा,
विजय
सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकरांचा.
विजय. काढ रे भाऊ फोटो.
ह्या मिळालं नाही.
नाही,
हे इकडे
हे इकडे इकडे आपण लांब माग मागं बसून घ्या ना.
ते मधातून तोडून टाकता येईल का सर?
हो, येतो.
मधातून तोडून ते तिळे आहेत ना तिथे
एक मिनिट, आता इकडून ओढा ना असं खाली, लेवल येऊन जाते बघा. बस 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 राहू दे. बस, ठीक आहे, ठीक आहे.
खालच्या
हा, खाली टाकला असता.
खाली टाकूया नाही तर.
खालीच घे ना सर.
खाली टाक. हळू हळू. बस. पाहिजे बेटा. हा, बरोबर. हे सगळे पंचवीस रुपये. बसा खाली बसा. बसा इथं बसा, खाली बसा.
विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगे बाबा, सम्राट अशोक या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर यांची एकशे बारावी जयंती या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा महिला शाखा धानोरा जोग या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रसंगी उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेतील सर्व महिला शाखेचे सर्व पदाधिकारी, गावातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना सर्वप्रथम जय भीम.
जय भीम.
आपण जयंती करण्या अगोदर आपण त्रिशरण पंचशील घ्यायची आहे. सर्वांनी हात जोडून त्रिशरण पंचशील आपण ग्रहण करू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपणं एतं बुद्धान शासनं। साधु साधु साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। यानंतर तुमच्या भारतीय बौद्ध महासभेच्या कोषाध्यक्षा सविताबाई भुताळे ही पुढील संचालन करतील.
यानंतर आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे, मार्गदर्शक यांनी आपापले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. आपल्या या कार्यक्रमाला लाभलेले भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचं स्वागत प्रतिभाबाई नंदागवळी ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर लाभलेले आपल्याला लाभलेले प्रमुख मार्गदर्शक आयुष्यमान डॉक्टर प्रमोदरावजी भालेकर सर भालेराव सर यांचं स्वागत भारतीय बौद्ध महासभा शाखा धानोरा जोग सरचिटणीस आईनी अर्चनाताई उके ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते.
स्वागत. त्यानंतर आपल्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस शाखा शहर शाखा आयुष्यमान राहुलजी सोंडे सर यांचं स्वागत आईने चंद्राबाई तोंडाले करतील अशी मी त्यांना विनंती करते. स्वागत. तसेच आपल्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले आयुष्यमान राजेंद्र भटकर सर, पदाधिकारी भारतीय बौद्ध महासभा व मीडिया प्रमुख यूट्यूब चॅनलचे यांचं स्वागत कुमारी साक्षी रंगारी करेल अशी मी तिला विनंती करते. त्यानंतर आपल्या गावातील भारतीय बौद्ध महासभा शाखा धानोरा यांची अध्यक्षा कुमारी संगोली बांबुळे हिचं स्वागत सौ कल्पनाबाई चौरे करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर कुमारी साक्षी रंगारी हिचं स्वागत, कारण तिने आजच्या दिवशी सूर्यपुत्र भैयासाहेब बाबा भैयासाहेब आंबेडकरांचा फोटो आपल्या विहाराला दान दिला, म्हणजे तिच्या मनामध्ये दानाची भावना निर्माण झाली, म्हणून मला वाटते की तिचं कौतुक करावं. तर मी आपल्या उपस्थित प्रमुख पाहुण्यांना विनंती करते की तिचं स्वागत तुम्ही करावं.
ये बेटा, ये इकडे.
त्यानंतर या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित
नंतर या कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं संचालन करणाऱ्या आणि भारतीय बौद्ध महासभा धानोरा जोग या शाखेच्या कोषाध्यक्षा सविताताई दुपारे यांचं स्वागत नांदगाव खंडेश्वर.
तालुका अध्यक्ष मदनजी खंडारे सर.
यानंतर आपल्या या छोट्याशा कार्यक्रमाला उपस्थित थंडीचे दिवस असून सुद्धा खूप कमी वेळात, कारण आपला वेळेवर कार्यक्रम अरेंज झाला, त्याच्यामुळे कमी वेळात आपण इथे खूप चांगल्या प्रकारे उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत आपण स्वतःच करावं टाळ्या वाजवून. यानंतरची प्रास्ताविकेचं कार्य मी कुमारी समोरी बांबोडीकडे सोपवते अशी मी तिला विनंती करते.
सोहळ्याच्या या सफरीत आपल्या तुम्ही प्रवासी मी नाविक, हेतू कुठला प्रवास कसला सांगत असते प्रास्ताविक, सांगत असते प्रास्ताविक. विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना माझा प्रणाम प्रणाम. जगाचे उद्धारकर्ते, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी वंदन. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई यांना माझे विनम्र अभिवादन. आपल्या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व उपासक व उपासिका व भारतीय बौद्ध महासभेतले पदाधिकारी यांना माझे मानाचा जय. आज आपण येथे भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या जन्मानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. यशवंत भीमराव आंबेडकर यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे बाराचा आहे. यशवंत भीमराव आंबेडकर देखील भैय्यासाहेब या नावाने प्रसिद्ध होते. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकमेव पुत्र होते. यशवंत आंबेडकर म्हणजे भारतीय सामाजिक कार्यकर्ते, एक राजकारणी आणि बौद्ध चळवळीचे अग्रगण्य होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाणानंतर यशवंतरावांनी स्वतःला धम्मकार्यासाठी झोकून दिले आणि बाबासाहेबांच्या सामाजिक समतेचे काम वेगाने सुरू ठेवले. एकोणीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी त्यांचा विवाह रमाबाई सोबत झाला. भैय्यासाहेब यांनी सिमेंटचे कारखाने सुरू केले होते. त्यानंतर मुंबईच्या विमानतळावर परिसरामध्ये बांधकाम करण्याचा नवीन उद्योग त्यांनी सुरू केला. हे सर्व ते एकत्रित पाहत होते. हा त्यांच्या व्यवसायास त्यांनी सुरळीतपणे चालवला देखील. यशवंतरावांनी नंतर बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये भाग घेण्याचा भाग घेण्याची सुरुवात केली. त्यांनी भारत भूषण प्रिंटिंग प्रेस छापखाना सुरू केला. पुढे या प्रेसचे बुद्धभूषण असे नाव झाले. एकोणीसशे चव्वेचाळीस पासून बाबासाहेबांचा बाबासाहेबांच्या जनता व प्रबुद्ध भारत या मुखपत्रास व्यवस्थापन ते पाहत होते. बुद्धभूषण या प्रिंटिंग प्रेसच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या थॉट ऑफ पाकिस्तान हा ग्रंथ त्यांनी छापला. भैयासाहेब या नावाने प्रसिद्ध असलेले यशवंत आंबेडकर हे भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष आहेत. आज आपण ज्यांना पाहत आहे ते म्हणजे प्रकाश आंबेडकर. आनंदराव आंबेडकर, भीमराव आंबेडकर हे त्यांचे तीन पुत्र होते. अर्थात बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर हे होते. भैयासाहेबांनी आमचे भैयासाहेबांनी अनेक स्मारके उभारले. बाबासाहेबांच्या पंच्याहत्तरवा जन्मदिवस एक असल्यामुळे हा जन्मदिवस अमृत महोत्सव म्हणून भव्य भव्य प्रमाणात साजरा करायचा भैयासाहेबांनी ठरविलेला होते. हा अमृत महोत्सव प्रसंगी बाबासाहेबांनी जीवन कार्याचे प्रतीक म्हणून एक भीमज्योत म्हणून मुंबई या ठिकाणी आणण्याचे भैयासाहेबांनी ठरविले. चैत्यभूमीचे शिल्पकार हे भैयासाहेब आंबेडकरच आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे आपल्याला त्यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्याला मार्गदर्शन करतील आणि येथे उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे हे पण आपल्याला मार्गदर्शन करतील. आणि मग शेवटचा टप्पा राहतील आभार प्रदर्शनाचा. आणि मी एक तुम्हाला शायरी म्हणून दाखवते. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भैयासाहेबांची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भैयासाहेबांची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी बाबा भैयासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. भैयासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही.
धन्यवाद शांभवी, खूप चांगल्या प्रकारे प्रास्ताविका सांगितली. कारण आपण याच कारणामुळे म्हणजे भैयासाहेब भैयासाहेब आंबेडकर यांचं कार्य हे आपल्याला आपल्या पुढील पिढीला माहिती व्हावं आणि याच कारणामुळे आपण हा कार्यक्रम राबवत आहोत. धन्यवाद. तर यानंतर आपल्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख उपस्थिती भारतीय बौद्ध महासभा पदाधिकारी व युट्यूब चॅनलचे मीडिया प्रमुख आयुष्यमान राजेंद्र भटकर सर हे आपल्याला दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना विनंती करते.
बाबा, ते कट करून डबल लाव.